बघा, आयताच्या लांबीतून व रुंदीतून 5 वजा केले तर त्याची परिमिती 26 येते. या माहितीचे गणितीय भाषेतील रूपांतरण प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, इथं लांबी उदाहरणार्थ यक्स आणि रुंदी यासाठी चलपद उदाहरणार्थ वाय. गणित म्हणते लांबी आणि रुंदीतून 5 वजा केले म्हणून इथं वजा 5 करा, इथं वजा 5 करा. याचा अर्थ लांबी एक्स वजा 5, रुंदी वाय वजा 5. असं केल्यानं परिमिती 26 येते. काही सूत्र पाठ करा लेकरांनो. आयाताची परिमिती काढण्याचं एक सूत्र पाठ केले म्हणजे हे सगळं तुम्हाला सहज येते. वाहक सरला विचारायची काही गरज उरत नाही. तुम्ही सिंह झाल्याशिवाय राहत नाही. लक्ष द्या. मग आयताची परिमिती किती येते हो? 26. मग परिमितीच्या डिपार्टमेंटमध्ये 6, इथं 2. लांबीचं समीकरण झालं यक्स वजा 5, इथं अधिक चिन्ह आहे सर, मग अधिक चिन्ह द्या. रुंदी किती हे? वाय वजा 5. ओके, लक्ष द्या. आता हे 26 असेच, हे 2 याची जरा जुळवाजुळव करा. हे अधिक असलेले यक्स अधिक असलेले हे पद जवळजवळ आणा, हे वजा 5 वजा वजा असलेले जवळजवळ आणा. म्हणजे याच्यातल्या काही सांख्यिक क्रिया करणं आम्हाला सोपं जाते. यक्स अधिक वाय वजा 5 वजा 5, दोन्ही संख्या वजा असतील तर करायची असते बेरीज, मात्र चिन्ह द्यायचं असते वजाचं, म्हणून हे झाले वजा 10. आता लेकरांनो 26 बराबर हे 2 कंसातील सर्व पदाला गुणिला आहेत, म्हणून 2 गुणिला एक्स 2 एक्स अधिक चिन्ह 2 गुणिला वाय 2 वाय वजा 10 दोन्ही 20. आता हे वजा 20 या 26 कड येताना अधिक 20 अशा स्वरूपात का मांडायचे? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने येताना एखाद्या संख्येसोबत ती वजा असेल तर अधिक स्वरूपात, अधिक असेल तर वजा स्वरूपात, गुणिला असेल तर भागीला स्वरूपात, भागीला असेल तर गुणिला स्वरूपात, अंशस्थानी असेल तर छेदस्थानी, छेदस्थानी असेल तर अंशस्थानी मांडावी लागते. ह्या काही क्लुप्त्या. समोर हे वजा 20 इकडं आले अधिक स्वरूपात. आता इकडं राहिलं फक्त 2 एक्स अधिक 2 वाय. ओके, आता ही बेरीज झाली सर 46. याच्यामध्ये 2 आहे, या 2 पदाकडे पहा, इथं एक्स सोबत 2 गुणीला, इथं 2 वाय सोबत गुणीला, म्हणजे या समीकरणामध्ये आम्ही 2 कॉमन काढू शकतो. काढा सर, 2 कॉमन काढा, कंसामध्ये एक्स अधिक वाय अशा पद्धतीची ही रचना आम्ही करू शकतो. अर्थ तोच आहे. गणितामध्ये मी नेहमी सांगतो, अभ्यासापेक्षा लेकरांनो सराव जास्त महत्वाचा असतो. याचा अर्थ तोच आहे. 2 कंसातील पदाला गुणीला, 2 गुणीला एक्स, 2 एक्स आहे 2 एक्स, 2 गुणीला वाय आहे 2 वाय. ओके, अर्थ तोच. आता हे 2 इकडं 46 कड येताना भागीला स्वरूपात समोर कंसातील एक्स अधिक वाय, हा भाग गेला 23, म्हणजे 23 बराबर एक्स अधिक वाय. एखाद्या वेळेस तुमच्या पुस्तकामध्ये एक्स अधिक वाय बराबर 23 अशा पद्धतीचा पर्याय असू शकतो. या माहितीचे गणितीय भाषेतील रूपांतरण काय सर, तर एक्स अधिक वाय बराबर 23 हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, आयताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.